An exclusive collection of diamond jewelry by PNG.
स्थानिक जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत निवडणुकीसाठी हातकणंगले तालुक्यातील अंबप येथील सत्ताधारी अशोकराव माने गटानं 718 बोगस मतदार नोंदणी केली आहे. याबाबतच्या तक्रारीची चौकशी सुरू असताना गावातील 426 मतदार बोगस असल्याचं स्पष्ट झालंय. तसा अहवालच तलाठ्यांनी तहसीलदारांना दिला असून याबाबत आता 25 सप्टेंबर रोजी तहसीलदारांनी सुनावणी ठेवली आहे. या सर्व बोगस मतदारांची नावे मतदार यादीतून वगळण्यात यावीत, तसेच त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, यासाठी न्यायालयीन लढा लढणार असल्याचं माजी सरपंच बाळासो पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. अंबपमधील ग्रामपंचायत मिळवण्यासाठी करवीर, वाळवा, शिराळा, शिरोळ, इचलकरंजी, शाहूवाडी, राधानगरी, सांगली या विधानसभा मतदारसंघातील रहिवाशांची नावे अंबपच्या मतदार यादीत दाखल केली आहेत.
हां, ठीक. एकंदर 6250 आमच्याकडे मतदार नोंदणी आहे. पैकी 718 ही बोगस मतदारांची नोंद या ठिकाणी झालेली आहे. ज्यांची नोंद आहे त्याची दोन दोन ठिकाणी आहे. त्यांच्या मूळ गावात पण नोंद आहे आणि अंबप गावी पण त्यांची नोंद आहे. म्हणून आम्ही यांना दुबार किंवा बोगस मतदार म्हणतोय. एक तर ते प्रामुख्याने या ठिकाणी राहत नाहीत, अंबप गावात अजिबात त्यांचं वास्तव्य नाही. त्याप्रमाणे आम्हाला गावकामगार तलाठी यांनी 2 वेळा तपासणी करून 426 लोक या ठिकाणी नाहीत, राहत नाहीत, अंबपमध्ये मिळत नाहीत असा रिपोर्ट तहसीलदारांना दिलेला आहे. सबब ह्या लोकांच्यावर ताबडतोब कारवाई व्हावी आणि ही लोक लवकरात लवकर सगळी ह्याच्यामधून मतदार यादीतून कमी व्हावी, अन्यथा हा लोकशाहीवर घाला होतोय आणि चुकीच्या पद्धतीनं निवडणुका होत आहेत. तर हे थांबवण्यासाठी मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी यात लक्ष घालून ही नावं सत्वर कमी करावीत.
यावेळी सोमराज पाटील, शिवाजी वाघमोडे, प्रदीप पाटील उपस्थित होते.